Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महानिर्वाण दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभा सभा उमरगा तालुका शाखेच्या वतीने आयोजित कार्यक्रम करण्यात आला होता. या कार्यक्रमात सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं, तर त्यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये मेणबत्ती प्रज्वलित करून प्रतिमेचे पूजन करण्यात आलं आणि रॅलीला सुरुवात करण्यात आली. ही रॅली मेन रोडने जात असताना छत्रपती शिवाजी चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतर्पण पुष्पहार अर्पण करण्यात आला व पुढे पतंगी रोड येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी भंते सुमंगल यांनी उपस्थित उपासक उपासिकांना त्रिशरण पंचशील दिलं. यावेळी उमरगा शहरातील ग्रामीण भागातील उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. या कार्यक्रमास प्राध्यापक संजीव कांबळे, अविनाश भालेराव, राजेंद्र सूर्यवंशी, ॲडव्होकेट हिराजी पांढरे, बी जी गायकवाड, राम गायकवाड, प्राध्यापक नागनाथ गायकवाड, विकास सुरवसे, सुभाष काळे, डॉक्टर एफ सी गायकवाड, धीरज कांबळे, प्रमिला सूर्यवंशी, विद्याताई कांबळे, मिलिंद डोईबळे, संजीव कांबळे, धीरज वेबळकर, संगीता सोनकांबळे, लताबाई कोल्हे, सुरेखा गायकवाड, अनुसया गायकवाड, झुंबर गायकवाड हे प्रामुख्याने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तालुका अध्यक्ष आनंद कांबळे, सरचिटणीस संतोष सुरवसे, संघटक किरण कांबळे, सचिव जीवन सूर्यवंशी, उपाध्यक्ष बाळासाहेब भोसले, तात्याराव मादळे, उद्धव गायकवाड, संदीप कांबळे, दिलीप गायकवाड या लोकांनी परिश्रम घेतलं. औराद, एकुरा, एकुडी, वादगरी, एनुगुर, तुरोरी या ग्राम शाखेचे समता सैनिक पदाधिकारी व उमरगा पोलीस स्टेशनचे पोलीस यांनी संरक्षणाची जबाबदारी सांभाळली. तर सूत्रसंचलन मिलिंद डोईबळे यांनी केलं, तर प्रास्ताविक अध्यक्ष आनंद कांबळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक संजीव कांबळे यांनी मांडलं, अशी माहिती उमरगा उमरगा शहर प्रतिनिधी यांनी दिली.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अरे जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तुम्हारा नाम रहेगा. अमर रहे, अमर रहे.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.